मौजे पांचाळ, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथं जे रामगिरी महाराज यांनी आमचे पैगंबर हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल जे अपशब्द काढलेला आहे, त्याच्याबद्दल आम्ही सर्वप्रथम त्याचा निषेध करतो. आणि आज आम्ही सर्व जालन्याचे सर्व प्रतिष्ठित मुस्लिम समाजाचे सर्व प्रतिष्ठित लोक, युवा कार्यकर्ते हे सर्व इथं आज आम्ही जालना पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात आलेलो आहे आणि एक त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्यांना तत्काळ अटक करा, त्याच्यात आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी आम्हाला हे आश्वासन दिलेलं आहे की मी जे जालना पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे FIR दर्ज झालेले आहे त्यांची मी छाननी करत आहोत. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की साहेब, तुम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यामध्ये FIR दाखल झालेला आहे, तुम्ही इथं पण आमची एक मागणी आहे की इथं तुम्ही FIR दाखल करा. त्याच्यावर इथं आमचे जे पोलीस अपर अधीक्षक आहे त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की ते सगळं महाराष्ट्रामध्ये जे समजा जे कारवाई झालेली आहे, पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल झालेला आहे, ते सर्व मी सर्व पाहतो आणि त्याच्यानंतर मी इथं पण गुन्हा दाखल करतो. माझं नाव जफर खान.